पक्षी आलाय का, म्हणजे हरिण आलंय का, वाघ आलाय, तिने पाहून बाण मारायचा होता ना, नाही मारला. श्रावण बाळाला बाण लागला त्या ठिकाणी, तो गतप्राणी झाला. आणि मग तो बोलला, तू आहेस कोणाचा, कोण सांग तुझा मी उपटितो बाण. मग तो बाण उपटला त्याने, ते पाणी घेऊन गेला आणि मग ते आईबापांना देऊ लागला. तो म्हणला, बोलू नको, हे पाणी दे. त्यांनी आईबापा त्याची आंधळी होती, त्याचं पायाच्या पावलाने त्यांनी ओळखलं का हा आपला मुलगा नाही म्हणून. त्यांनी सांगितलं, काय कोण आहे तू सांग, तू सांगितल्याशिवाय आम्ही पाणी ग्रहण करणार नाही. तिने सगळं हकीकत सांगायला लागलं. मग ती बहीण काय म्हणली भावाला, दशरथ चांडाळ राजा घात तू केला रे, बाळ माझं जातो काशी यात्रेला. चांडाळ म्हणले वाईट प्रवृत्तीचा माणूस. चांडाळाचा अर्थ सांगतो. चांडाळ, दशरथ चांडाळ राजा घात तू केला रे, बाळ माझा जातो होतो काशी यात्रेला. आणि मग त्या ठिकाणी म्हणले माझा एकच होता. दशरथ राजा त्यावेळी लग्नही झालं नव्हतं. दशरथ राजाला तिनं शाप दिला, बहिणीनं शाप दिला, तो बहिणीचा शाप त्याला शेवटपर्यंत खरा ठरला. मुलगे होतील बा होतील चौघे जण, राम आणि लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न, दोन जातील आजोळा कारण, दोन जातील वनवासा कारण, पाणी पाणी करता सोडतील प्राण. किती मुलगे होते राजा दशरथाला? 4 मुलगे होते. पाणी पाजायला एकही नव्हतं. आपल्या 2-3 मुली झाल्या तर म्हणतो नाही मुलगा पाहिजे पाणी पाजायला. काय मुलीचं पाणी काय कडू लागत आहे का प्यायला? हां, कशासाठी पाहिजे, काय करायची? आता लोक सुज्ञ झाली, पूर्वी काळ वेगळा होता. मग ज्या वेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला गेले तर दशरथ राजा मृत्यूच्या क्षणी त्याला कोण आठवलं? श्रवण बाळ आठवला, त्याचा मेवना आणि बहीण आठवली मृत्यूच्या समोर. याच्या समोर बघा रामायण बघा तुम्ही, रामायण सगळं दाखवलेले. मग त्याला हे तिनंच दाखवले. आणि प्रभू आणि ज्यावेळेस राजा दशरथाने प्राण सोडला त्यावेळेस 3 वेळा राम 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 म्हणला आणि देह सोडला. कुणीच नव्हतं त्याजवळ, 3 दाशे होते फक्त. आणि मग ते भरत आणि शत्रुघ्नाला आणायला पाठवलं. ही कर्मरेखा आहे माय बापू. जसं कर्म करा तसं, जसं पेरल तसं उगवल. का भूमीचे मार्दव सांगे कोंबाची लवलव, आचार गौरव सुकुलीना. जसं आपण कर्म करतो तसे त्याचे फळं मिळतात. चांगलं कर्म केलं, चांगलं वागलं तर त्याची फळं बी चांगली भेटतात. सत्कर्म, चांगलं कर्म, ही माऊली चांगलं कर्म करून गेली. आज वयाच्या 82 वर्षी शेवटचा निरोप घेतला जगाचा, निसर्गात विलीन झाली ती. सगळं कर्म व्यवस्थित करून गेली, त्याला काय नाही. चांगलं कर्म करा आणि चांगले जीवन जगा, मानवासारखा जगात जन्म नाही. सरपंच या पुढं. मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे, परत मिळणे नाही. कोण म्हणतं नावकरी आला आणि कोण काय नाही, कोणी पाहिजे. मग संत का नावकरी आले नाहीत?
गुरुशिवाय मायबाप ज्ञानाची प्राप्ती नाही. मज हृदय सद्गुरू त्यांनी तारीला हा संसार करू. म्हणून विशेष आद्य गुरु विवेकावर. आई आपले पहिले गुरु, वडील आपले पहिले गुरु, नंतर संत गुरु, नंतर वाडवडिलांची ही जी परंपरा आहे, ही जी आपली जुनी परंपरा आहे. वडीलधाऱ्या माणसाचा आदर राखायचा, मान मर्यादा राखायची. आता मान मर्यादा संपली, आता काय राहिले? खऱ्याची दुनिया राहिली नाही. आता कालच पाहिलं तुम्ही काय झालं ते, हं? तिच्याबद्दल न बोलले बरं, आम्हाला बोलायला अलाउडही नाही आणि आम्ही बोलणारही नाही. खरं नाही राहिलं मायबापू, सत्याचं सत्य पाहिजे. लबाडाची दुनिया झाली, जगात काय नाही. दुसऱ्याची दाढी जळू पण माझी बिडी पेटू, बस. कलियुग आहे माऊली, कलियुगामध्ये पापच होणार आहे. कली माझी धनाची प्रमाण, गरुड पुराण सांगतो थोडक्यात. कलियुगामध्ये धन म्हणजे पैशाला लोक जास्त प्राधान्य देणार, माणुसकीला नाही, देवा धर्माला नाही, कुलूप मंदिराला लागणार, तरुण पिढी मोबाईलच्या आहारी जाणार, नाही ते उद्या करणार, भरपूर शाळा शिकणार, नोकऱ्या लागणार नाहीत, सरकारी नोकऱ्या बंद झाल्या, त्यांची लग्न होणे नाही, 30-35 वयाची होऊन गेली. हं? सांगा ना, आता काकडा झाला महिनाभर, किती तरुण होते सारोबाच्या मंदिरामध्ये? सांगा ना, किती होते? तुम्ही देव म्हणतो ना, तू जर मला भाजला ना तरच मी तुझं कल्याण करणार आहे, नाही तर तुझ्या पाहणारच आहे मी. आणि ते सत्य झाले, खरं आहे ते. हे संत विचाराचा आचार करून मनुष्य जीवन जगायचं. जैसे गत आयुष्य शरीरी चैतन्य वासू न करे, कारण दैवाच्या घरी न राही लक्ष्मी. भगवंत हे शरीर जीर्ण झालं म्हणजे शरीरातून चैतन्य निघून गेला आणि हे शरीर तसंच राहतं. चैतन्य भगवंत ती शक्ती काढून घेतो. तसं करंट्याच्या घरी न राही लक्ष्मी. जैसे गत आयुष्य शरीरी चैतन्य वासू न करी, कनी दैवाच्या घरी न राही लक्ष्मी. तसंच का झाकलिया घटीचा दिवा नेण्याचे काही झाला केव्हा, या रीती जो पांडवा देठी. माठामध्ये दिवा झाकून ठेवला, त्याच्यामध्ये तेल आहे तोपर्यंत ती वात जाळणार, वात विझून जाणार. तसा हा घटच आहे. जोपर्यंत हा आत्मा आहे, गुरुजी पुढे या, जोपर्यंत हा आत्मा आहे तोपर्यंत, जसं तो माठ बुबडा घातला त्याच्यामध्ये जर ठेवलं तर ती वात आहे तोपर्यंत जाणार. तशी ही प्राणवात प्राणज्योत मावळणार, मावळले का संपला विषय. तसंच हा देहाची हे गाव कोणते? हे गाव आहे. देहाच्या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या, ना म्हणण्या धनंजय जियापरी, ना म्हणण्या धनंजय जियापरी.
हे देहरूपी गाव आहे, ह्या गावाला हे दोनच सोहळे आहेत. देहाच्या गावा आलिया जन्म मृत्यूच्या सोहळ्या ना म्हणून धनंजया जिया परी. मनुष्य जन्माचे दोनच सोहळे. मला एकाने विचारले, महाराज लग्न सोहळा, लग्न सोहळा म्हणलाच नाही माऊलीनी, दोनच म्हणले, देहाच्या गावा आलिया जन्म आणि मृत्यूच्या सोहळ्या. लग्न सोहळ्या म्हणले का? लग्न नाहीच आहे, प्रत्येकाचं होतं असं नाहीच आहे. तर हे दोन सोहळे माणसाच्या आयुष्यामध्ये आहेत आणि ह्या सोहळ्याला सगळं गणगोत असतं. जन्माला लग्नाला नाही गेला ना तरी पण कधी तरी भेटायला जातो, लग्नाच्या सोहळ्याला काही एवढं महत्त्व नाही, पण जन्म आणि मृत्यू ह्या दोन सोहळ्याला माणूस हजरच असतो, कुणी ना कुठून कुठून तरी येणार. मैतीला नाही गेला का दहाव्याला हायच, मैतीला आला तर दहाव्याला येणार नाही, म्हणजे आहे ना, प्रत्येकाला ह्या सोहळ्या साजरे करावंच लागतात ना, यावंच लागत. तसंच हा मनुष्य जन्म एकदाच आहे मायबापू, परत नाही. म्हणजे हे राडगाडगं चालूच आहे, ह्या राडगाडग्यामध्ये हे नाही. उपजती नाशे, नाशेला ते पुनरुपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिप्रेमिका. सूर्य उगावला मावळला, मावळल्यानंतर उगावणारच आहे, हे चालूच राहणार आहे. उपजती नाशे, नाशेला ते पुनरुपी दिशे, हे घटिका यंत्र जैसे परिप्रेमिका. म्हणजे मनुष्य जन्मा आला, मृत्यू झाला, मृत्यू झाला, परत जन्माला आला, हे चालूच राहणार. राहाडगाडग म्हणतो याला आपण. सूर्य उगावला मावळला, मावळला उगावला, हे राडगाडग्याची पद्धत ही चालूच राहणार आहे, याच्यामधून काय नाही. आता पहा ना, भगवंताला आपण म्हणतो ना, माझ्यासाठी भगवंतानी काय केले? कारे नाटविषयी कृपाळू देवाशी पोषितो जगाशी एकला तो. बाळा दुधा कोण करते उत्पत्ती वाढवी श्रीपती सवे दोन्ही. उष्ण कालामाशी फुटते तरुवर जीवन तयाशी कोण घाली. त्याने नाही केली चिंता राहे त्या अनंत आठवणी. तुका म्हणे ज्याचे नाम विशंभर त्याचे तू निरंतर ध्यान करे. पहा, मुलाला जन्मालाही घालतो आणि दुधाची निर्मिती तोच करतो आणि दूध पिण्यासाठी शक्ती तोच देतो. आईलाही जगवतो आणि त्या मुलालाही जगवतो. बाळा दुधा कोण करते उत्पत्ती वाढवी श्रीपती सवे दोन्ही. दोघांना वाढवतो का नाही? श्रीपती म्हणजे भगवंत वाढवतो का नाही? आईला बी खाया पिया घालतो आणि मुलाला बी हे करतो, लहानाचा मोठं करतो, दुधाला शक्ती पिण्यासाठी तो देतो. आता दुसरं, चैत्र मास उन्हाळ्याचा दिवस, त्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दादा पक्ष्याला प्यायला पाणी नाही, आपल्याला प्यायला पाणी नाही. त्या काळामध्ये असे डोंगरामध्ये जंगलात वृक्षाला पाने फुटतात कशी काय?
उष्ण काला माशी फुटते तरुवर आणि जीवन तयाशी कोण घाली, म्हणजे पाणी त्याला कोण घालते? काय निसर्गाची किमी आहे? कसं आहे निसर्ग? मग तुकाराम मला म्हणतात, राहे त्या अनंत आठवणी, त्याचे नामस्मरण कर, तुझं चांगलं होणार आहे. भक्तीविना देव दिसत नाही, पैसे बिगर संसार चालत नाही. संसाराला कष्टच करावं लागतं, भक्तीला अभ्यासच करावा लागतो. अभ्यास करूनच ही प्रवचन कीर्तन करता येतात. संसार करू नये. मी अजून नोकरीलाच येईल, ते करू गेलो. माई बापू, हे शाळेची कृपा झाली, सालोबाची कृपा झाली, हे दोन ही सगळी महारथी माझ्यासमोर बसलेली आहेत. पोटकुले गुरुजी तांब्याला शिक्षक होते. वडील त्यावेळेस यात गोह्याच्या यात्रेला 5 रुपये त्यांच्या कधी यायचे, म्हणजे नारायणला बोलवा. मग दोघा भावांनी तिघा भावांना आम्ही ते 5 रुपये घ्यायचो त्यावेळेस. आणि आता नातू म्हणतो, महाराज मला 500 रुपये द्या, जत्रेला जायचं. आज मी ह्या माणसाची का नावं घेतो, ही माझी.